उपचार तज्ज्ञ असून गेली चार वर्ष त्या विविध डिजिटल गटांवर सातत्याने साहित्य लेखन करतात. त्यांच्या अडीचशे ते तीनशे कविता पुरस्कार प्राप्त असून अनेक प्रातिनिधिक काव्यसंग्रह, त्याचप्रमाणे ई पुस्तकात देखील त्यांच्या कविता प्रसिद्ध झालेल्या आहेत. जगात नाही ज्यांची गणती आणि आम्ही घडलो या पुस्तकांमध्ये ते त्यांचे लेख प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांच्या रचनांचं ध्वनिमुद्रण आणि रेडिओ एफ एमवर प्रसारण देखील झालेलं आहे. गेली तीन वर्ष त्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात कविकट्ट्यावर देखील सहभागी होत असतात आणि आपल्या मराठी कला साहित्य सेवेमध्ये त्यांनी अध्यक्षपद भूषवलेले देखील आहे. तर अशा ह्या मानसी पाटील ताई यांची कविता आपण आता ऐकूया.
धन्यवाद वैभवीताई. लहानाचं मोठं होत जाताना आपण अनेक लेखकांची पुस्तकं वाचत असतो, आपलं आयुष्य प्रगल्भ करत असतो. पण आयुष्य जगत असताना अनुभवांच्या शिदोरीतून आपलं आयुष्य तावून सुलाखून आपण स्वतःचं पुस्तक लिहित असतो. असंच पुस्तक लिहित असताना तिच्या आयुष्याच्या तिच्या आयुष्याच्या पुस्तकाचं शेवटचं पान सादर करते. शेवटचं पान. तिच्या आयुष्याच्या पुस्तकाची असंख्य अशी पानं, तिच्या आयुष्याच्या पुस्तकाची असंख्य अशी पानं, काही भरलेली, काही रिकामी, काही पिवळी पडलेली, काही फाटलेली, काही जीर्ण झालेली. आठवणींची पोतोडी लिहून ती थोडी थकलेली. आतल्या पानावर इतरांना न दुखवता गोष्टी मांडल्या तिने. आतल्या पानावर इतरांना न दुखवता गोष्टी मांडल्या तिने. शब्दांच्या पसाऱ्यात शाई सांडत, शब्दांच्या पसाऱ्यात शाई सांडत इतरांची मनं चितारली तिने. आता तिला जे आवडतं तेच लिहायचं असं ठरवलं तिने. तिला जे आवडतं तेच लिहायचं असं ठरवलं तिने. म्हणूनच शेवटचं पान स्वतःसाठी राखून ठेवलं तिने. म्हणूनच शेवटचं पान स्वतःसाठी राखून ठेवलं तिने. काही हळव्या आठवणी लिहून हलकं व्हायचं ठरवलं तिने. काही हळव्या आठवणी लिहून हलकं व्हायचं ठरवलं तिने. शब्दांसोबत थोडी अश्रुफुले रेखाटली तिने. शब्दांसोबत थोडी अश्रुफुले रेखाटली तिने. शेवटचं पान म्हणे तिच्या स्वतःच्या हक्काचं होतं. शेवटचं पान म्हणे तिच्या स्वतःच्या हक्काचं होतं. तिच्याकडून ते कोणीच हिरावून घेणारं नसतं. तिच्याकडून ते कोणीच हिरावून घेणारं नसतं. धन्यवाद.